जिल्हा नियोजन समितीची बैठक आज दुपारी दोन वाजता होणार आहे आणि तब्बल आठ महिन्यानंतर ही बैठक पार पडतीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे वनमंत्री आणि ऐरोलीचे आमदार ganesh naik आणि eknath shinde आमने सामने येण्याची शक्यता वर्तवली जातीये. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात वारंवार गणेश नाईकांनी janata darbar घेत शिंदेंना एक प्रकारे आव्हानच दिलंय. तर शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर पाटर पाटकरांनी गणेश नाईकांच्या विरोधात कोर्टात धावही घेतली होती. नाईकांच्या जनता दरबारामुळे अधिकाऱ्यांच्या वेळेचा अपव्यय होत असल्याचा दावा पाटकरांनी केला होता. असं असताना नाईक आणि शिंदे आजच्या DPDCच्या बैठकीत एकत्र येणार का आणि एकत्र आल्यास दोघांमध्ये चर्चा होणार की अबोला असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे आजची बैठक वादळी होणार की सहज हे पाहणं देखील औत्सुक्याचं आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, आपण पाहिलंय अनेकदा ganesh naik यांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलंय. आज हे दोन्ही नेते आमने सामने येतात, काय चित्र पाहायला मिळेल?
प्रज्ञा, दुपारी दोन वाजता जिल्हा नियोजनची ही बैठक ठाण्यामध्ये पार पडणार आहे. विरोधी पक्षातले आणि सत्ताधारी पक्षातले मग हे सर्व आमदार जे आहेत या बैठकीला निमंत्रित असतात. जितेंद्र आव्हाड, ganesh naik हे विरोधी पक्षाचे दोन महत्त्वाचे चेहरे देखील या जिल्हा नियोजनच्या बैठकीला पाहायला मिळतील. या बैठकीमध्ये मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं जे ठाण्यामधले प्रश्न आहेत त्याच्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, विविध प्रकल्पांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या विषयाच्या अनुषंगानं चर्चा होणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की आठ महिन्यांनंतर ही बैठक पार पडते, त्यामुळे नक्कीच प्रतिनिधींची नाराजी या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळेल. आणखीन एक या निमित्तानं अधोरेखित करण्यासारखी बाब म्हणजे मागच्या काही दिवसांपासून ganesh naik विरुद्ध eknath shinde असं एक युद्ध सध्या रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आज हे दोन नेते एकमेकांच्या समोर येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. नुकतंच गणेश नाईकांचं एक स्टेटमेंट देखील एक महत्त्वाचं आहे. त्यांना असं म्हटलेलं आहे की माझ्या रेंजचा नेता thane जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि त्यामुळे असं म्हणत त्यांना थेट एकनाथ शिंदेंवर प्रहार केलेला आहे. यासोबतच भ्रष्टाचारानं बरबटलेल्या लोकांना, मंत्र्यांना तत्काळ जेलमध्ये टाकलं पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळं आज हे दोन नेते समोरासमोर आल्यानंतर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं राहील. मागच्या काही दिवसांपासून दोघांमध्ये शाब्दिक युद्ध जे आहे ते रंगत आहे. एकनाथ शिंदेंच्या वतीनं खासदार नरेश म्हस्के, kishore patkar हे एकनाथ गणेश नाईकांना अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ganesh naik देखील त्याला प्रत्युत्तर देत आहेत.
हम्म
जनता दरबारच्या निमित्तानं सातत्यानं ठाण्यामध्ये janata darbar घेणं, लोकांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा करणं आणि त्या निमित्तानं काहीतरी स्टेटमेंट करणं अशा पद्धतीचं हे सध्या युद्ध पाहायला मिळतंय. आगामी नवी मुंबई महानगरपालिका, thane महानगरपालिका ह्या दोघांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळं हे युद्ध जे आहे हे आता आणखीन पुढचा काय रंग घेते हे पाहणं महत्त्वाचं राहील. आज मुळात ganesh naik या बैठकीला उपस्थित राहत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र एक प्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून त्यांना या बैठकीचं नक्कीच निमंत्रण असणार आहे. आज दोन वाजता हे दोन नेते समोरासमोर येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहील.
ठीक आहे
प्रज्ञा.
निलेश, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.